आंब्याचा सीझन सुरू झालाय हापूस दसरी केसर गावरान यासह विविध प्रकारचे आंब्या आता बाजारात उपलब्ध होत आहेत परंतु सध्या नांदेड मध्ये एका आंब्याची चर्चा जोरदार सुरू आहे कारण या आंब्याची चर्चा होणं देखील साहजिकच का आहे कारण या एका आंब्याची किंमत ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल मिया असं या जापणीज आंब्याचं नाव असून जगातील सर्वात महागडा आंबा म्हणून या आंब्याची ओळख आहे या एका आंब्याची किंमत तब्बल दहा हजार रुपये आहे नांदेडच्या भोकर तालुक्यातील भोसिया गावाच्या नंदकिशोर गायकवाड या तरुण शेतकऱ्याने या जापणीज आंब्याचा आपल्या खडकाळ माळरानावर यशस्वी प्रयोग केलाय मियासाकी जातीचा हा आंबा एवढा महाग का असावा याचं कारण या आंब्यात साखरेचं प्रमाण कमी असून विविध आजारांवर हा आंबा गुणकारी असल्याचा दावा शेतकऱ्यांना केलाय दोन वर्षांपूर्वी नंदकिशोर गायकवाड यांनी फिलिपाइन्स येथून मियाजाकी नावाच्या आंब्याची दहा रोपं मागवली योग्य पद्धतीने या आंब्याची लागवड करून आपल्या इतर आंब्यांसारखीच या आंब्याचे देखील योग्य संगोपन केले या वर्षी या आंब्याच्या झाडांना आंबे लागण्यास सुरुवात झाली आहे नांदेडमध्ये भरलेल्या कृषी प्रदर्शनात या आंब्याची मोठी चर्चा झाली नंदकिशोर गायकवाड यांच्याकडे बारा एकर माळराण जमीन असून या माळराणाच्या जमिनीवर ते वेगवेगळे प्रयोग करतात त्यांच्याकडे विविध प्रकारच्या फळबागा आहेत केसर दसरी हापूस राजापुरी यासह विविध प्रकारच्या आंब्यांची झाडे आहेत यातून त्यांना दरवर्षी चांगलं उत्पन्न देखील मिळतं ऑनलाईन बाजारात मियाजाकी एका आंब्याला दहा हजार रुपये भाव मिळत असून पुढच्या वर्षी या आंब्याची बाग वाढवणार असल्याची माहिती नंदकिशोर गायकवाड यांनी दिली मी नंदकिशोर दिगंबरराव गायकवाड मुक्काम पोस्ट भोसे तालुका भोकर जिल्हा नांदेडचा येथील शेतकरी आहे मी ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पुण्यामध्ये होतो त्यावेळेस मला माझ्या वाचनात आले की जगामध्ये सगळ्यात एक महागडा आंबा आहे त्याचं नाव आहे मी आजा की त्याबद्दल माहिती घेतली आणि त्यावेळेस माझ्या मनात विचार आला की आपल्या शेतामध्ये केश्वर आंब्या आंब्याबरोबर या झाडाची पण लागवड केली पाहिजे म्हणून ज्या याचं मी कोविड मध्ये गावाकडे आल्याच्या नंतर याचं या झाडाबद्दल माहिती घेऊन फिलिपाइन झाड मावले त्यावेळेस एक झाड सहा हजार पाचशे रुपयाला मिळाले दहा झाड आणून मी माझ्या शेतामध्ये लागवड केली याची बाग करणं फार अवघड होतं जास्त महाग असल्यामुळे करू शकलो नाही दहा लावलो आणि माझ्या रोप वाटी नावाची रोपवाटिका माझी आहे त्याच्यात मी देशी आंब्यावर याची ग्राफ्टिंग करून जास्त आता झाडं इतर शेतकऱ्याला देण्यासाठी आणि मला केशरच्या बागेबरोबर याची एक बाग करण्यासाठी जास्त झाडं बनण्याचं माझं काम चालू आहे किंमत तब्बल दहा हजार रुपये म्हणजे विक्रीसाठी कुठे ऑनलाईन प्रकारची विक्री मिळत नाही आता बाकीच्या जसं झारखंड पश्चिम बंगाल या शेतकरी इथल्या शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्रातील एक परभणी शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी दहा हजार रुपयाला ऑनलाईन वेबसाईट वर टाकून माहिती देऊन त्यांनी विक्री केलेली आहे